दहशतवाद्यांना कल्पनेबाहेर जाऊन शिक्षा दिली जाईल, ईट का जवाब पत्थर से मिलेगा, Eknath Shinde यांनी हे विधान केलंय. तर पहलगाममधील घटना अत्यंत दुर्दैवी आहे असंही Eknath Shinde यांनी म्हटलंय. Eknath Shinde यांनी पहलगाम येथील घटनेबाबत वक्तव्य केलेलं आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि यातील दहशतवाद्यांना करारा जवाब दिला जाईल, ईट का पत्थर से जवाब दिया जाएगा असं Eknath Shinde यांनी म्हटलंय.
शेवटी झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब याचा स्वतः बोललेत, करारा जवाब मिलेगा. आणि आता भारत असे हल्ले सहन करणारा भारत नाही आहे, घुस के मारने वाले भारत है. आणि मोदीजी जे बोललेत, कल्पनेच्या बाहेर जाऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याची जी काही भाषा मोदीजींनी केले, याचा अर्थ पाकिस्तानचं नामोनिशान मला वाटतं मिटवल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही.